वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक अंबडमधील मारुती संकुल ते दत्तनगर रोड यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचल्यामुळे पायी येणाऱ्या जाणाऱ्या कामगार वर्गाची तसेच वाहनधारकांची होते तारांबळ. महानगरपालिकेचा भोंगळ कारभार उघडकीस. अंबड MIDCतील मारुती संकुल ते दत्तनगर रोड या रोडच्या मध्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचल्यामुळे कामगार वर्ग तसेच वाहनधारकांना पर्यायी मार्ग नसल्याने त्या खोल पाण्याच्या खड्ड्यामधून वाहने तसेच पायी ये जा करावी लागते. त्या ठिकाणी विद्युत महामंडळाची इलेक्ट्रिक डीपी सुद्धा आहे आणि ते डीपी अर्धी पाण्यात बुडालेली असताना जर अचानक विद्युत तारांमार्फत करंट उतरला तर मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे महानगरपालिकेने या पाण्याच्या खड्ड्याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष घालून पाणी मार्गस्थ करावे. त्या पाण्याला कुठलाही प्रवाही मार्ग नाही, कारण त्या ठिकाणी ज्या ड्रेनेज लाईन आहेत त्या पूर्णपणे चोकअप झालेल्या आहेत. त्यामुळे ते पाणी एकाच ठिकाणी साचून राहते. अंबड MIDCतील कर्मचाऱ्यांना तसेच वाहनधारकांना मोठी कसरत करून त्या पाण्यातून मार्ग काढत जावं लागतं. जर नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केलं तर या ठिकाणी मोठा अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे नगरपालिकेने याकडे कुठल्याही प्रकारचे दुर्लक्ष न करता पाण्याचा प्रवाह मोकळा करून द्यावा, अन्यथा नागरिक कुठल्याही प्रकारची भूमिका घेतील. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.